माझ्या आजोबांची शिकवण ही होती, आजोबा, आजी, आईवडिलांची, की तू ज्या क्षेत्रात आहेस आणि तू ज्या अ, क्षेत्रात म्हणजे गेलेला आहेस, तर तिथे तिकडचं यश हे अ, जसं अळवाच्या पानावर दवबिंदू असतो ना, तितकंच शाश्वत असतं.
हां.
म्हणजे जसं ऊन पडायला लागतं, ते अळवाचं पान असं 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 व्हायला लागतं आणि तो दवबिंदू गळून पडतो. तर त्यामुळे ते कधी डोक्यात जाऊ देऊ नये. ते always you know take it is a part of life and just treat this as another profession. Maybe doctor झालो असतो, मे बी ॲक्टर झालो असतो, सॉरी, क्रिकेटर झालो असतो, इंजिनियर झालो असतो किंवा क्लार्क झालो असतो.
हां.
पोट भरायचं साधन, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. आणि मनोरंजन क्षेत्राने त्यामुळे सगळंच दिलं, म्हणजे नाव, प्रसिद्धी, पैसा, देवाच्या कृपेने अतिशय चांगली बायको आणि माझा जीव असलेली माझी मुलगी.